प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र कोल्हापूर व स्वानुभव योगधाम संस्थेचे पंधरा दिवसांचे योग प्राणायाम ध्यान व आहार शिबिर सोलापूरमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे हे शिबिर सोलापूरकरांसाठी आयुष्यात सकारात्मक बदल घडवणारे आहे आत्तापर्यंत पेक्षा अधिक लोकांनी सहभाग नोंदवला असून त्यांना विविध शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्या या प्रकारच्या शिबिरांमुळे दूर करण्यास मदत झाली आहे प्राध्यापक नारायण गुरुजी बनवीन नारायण साळुंग हे योग शिक्षक शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या सखोल मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या या शिबिरामध्ये स सह सहभागी साधकांना योग प्राणायाम ध्यान व शास्त्रीय आहाराबाबत सखोल शिक्षण दिले जाणार आहे यामुळे उंचेनुसार वजन दोन ते दहा किलोपर्यंत कमी होण्यास मदत होते बी पी शुगर संबंधी गोळ्या बंद होण्यास मदत मिळते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तसेच सोरायसिस थायरॉइड कंबरदुखी पाठदुखी मडक्याचे विकार यावर रामबाण उपाय उपलब्ध होतात या शिबिरामुळे संपूर्ण शरीराची पंचकोश शुद्धी नैसर्गिक पद्धतीने होते आणि मानसिक दृष्टिकोनातून नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक ऊर्जा जागृत होते आजपर्यंत सुमारे तीस हजारांहून अधिक लोकांनी स्वानुभव योगधामच्या शिबिराचा लाभ घेतला आहे विशेष म्हणजे या शिबिरात व्यापारी शिक्षक इंजिनियर डॉक्टरसह विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होऊन आपले अनुभव सकारात्मकतेने मांडले आहेत सोलापूरकरांकडून मिळालेले प्रेम व सहकार्य संस्थेसाठी प्रेरणादायी आहे सदर शिबिराची उद्दिष्ट याप्रमाणे आणि सशक्त पिढी निर्माण करणे माझी पहाड नाही आणि मी जो आहार सांगतो तो आहार घरी पाळला जायचा तर काय रिझल्ट कमी आलाय जर हे माझ्या लक्षात आलं तर मी एक ठरवलं की भाज्यावर मीच खरेदी करून आणून देतो मला पण भरपूर जेवायला मीच घालतो रिट्रीट मध्ये मीच घेऊन जातो हॉल पूर्वी सुद्धा आपला हॉल वगैरे नव्हता आपल्याला लोकांना असे भीक मागावं लागायचे त्या हॉलसाठी भाण्याला काहीतरी पैसे वगैरे द्या असं सांगतो लोकांना पैसे मागावे लागायचे रविवारचा एक दिवस असतो ज्या दिवशी आपण गुरुभिक्षा शिकवतो त्या दिवशी सुद्धा दिवसभर तुम्ही माझ्या असता त्याला खाण्यापिण्यासाठी बरं मर्गेटी करावी लागायची मला सांगलीच्या एका ग्रस्ताला सांगितलं गुरुजी असं ठेवू नका यामुळे तुम्ही कधी एस्टॅब्लिश किंवा काही करू शकणार नाही तुम्ही लोकांच्याकडून पैसे घ्या आणि मग मी काय करायला लागलो त्या भाजीचे पैसे म्हणजे ज्यूसचे पैसे आहाराचे पैसे आपण जर रिट्रीटला जातो त्या रिट्रीनला जे भाडं आपण देत होतो बाहेरच्या शौचालयानं आता आपण स्वतःचा आश्रम लागलाय त्यासाठी त्याचा मेंटेनन्स खाणं पिणं दोन दिवस सगळं आपण सांभाळतो गरम पाणी गार पाणी झोपण्याची सगळी आपण करतो आणि दररोजचा आहार ह्याच्यासाठी म्हणून फक्त हे फ्री घेत हिचं आपण हॉलला काही भाडं द्यावं लागतो त्याचे पैसे असं हे सगळं मिळून पैसे कमावेत हा उद्देश अजिबात नाही आणि हे जर करा मी करायला लागलो मी जर बघा मुलगा बाकी खरेदी करतो मार्केटमध्ये सगळ्यांना देतो तर रिझल्ट एक नंबर यावं लागते आणि मग म्हणजे हा आता करेक्ट आहे आणि मग आपण हे फक्त मेंटेन्स एस सच असं आपण किती